आज आपण देशामध्ये 2022मध्ये श्रद्धा वालकरचं लव्ह जिहादमध्ये श्रद्धाची जी निघृणपणे हत्या केली गेली होती, त्यानंतर आज उरणमध्ये Yashshree Shinde नावाच्या आपल्या भीमकन्येविरोधात तिची देखील तेवढ्याच बर्बरतेने तिची हत्या झालेली आहे. आणि आम्ही विश्व हिंदू परिषदेतर्फे ही मागणी करतो की त्या दाऊद शेखला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा मुद्दा ही केस चालावी आणि लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा व्हावी. हे तर आम्ही म्हणतोय का तर आम्ही कायदा मानतो, पण जर का तुम्ही आज उरणमध्ये गेलात, तिच्या नातेवाईकांना जर का तुम्ही भेटलात तर तुमच्या लक्षात येईल 2019मध्ये देखील ह्या मुलाने तिचा पाठलाग केला होता. त्यावेळेस देखील तेव्हा यशस्वी फक्त 15 वर्षाची होती आणि त्यावेळेस देखील या मुलाने तिचा पाठलाग, तिच्याबरोबर मस्ती करण्याचा प्रयत्न केला होता. तिथल्या समाजाने त्याला धडा देण्यासाठी त्याला तिच्या बाबांनी, तिच्या कुटुंबियांनी त्याला पोलिसामध्ये दिलं होतं. तर तेव्हाच त्याची जर का हाडीगाडी ठीक केली असती तर आज त्याची एवढी हिंमत झाली नसती. 2019 नंतर त्याने ते डोक्यात ठेवलं की हिचा सूड उगवण्यासाठी तो 2024मध्ये पुन्हा इथे उगवलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याने त्याची इतकी तिची ज्या पद्धतीने हत्या केलेली आहे, आमच्याकडे CCTV, आमच्याकडे तिचे फोटोज आहेत. तुम्ही सगळेच जण जर का हे बाहेर जर दिले तर प्रत्येक जण हेच म्हणेल की ज्या पद्धतीने तिची हत्या झाली आहे ती खूपच वाईट पद्धतीने झाली आहे. आम्हाला लवकरात लवकर यशस्वी शिंदेला न्याय हवा आहे, आम्हाला Love jihad विरोधी कायदा हवा आहे, आम्हाला धर्मांतरण विरोधी कायदा हवा आहे, कारण तोच कायदा आम्हाला बळ देऊ शकतो. हां, म्हणजे जर तो इथे नव्हता, तो इथे राहत नव्हता, तो कर्नाटकला होता, मग ती लिंक काय आहे इथे? तो जर 2019मध्ये इथे होता आणि त्याच्यानंतर तो जी काय त्याची जेलची शिक्षा आहे ती उपभोगून तो कर्नाटकला होता, इथे त्याची कुठली लिंक आहे? कोणी त्याला इथे मदत केलेली आहे? तो पोलीस प्रशासनाने याचा जरूर शोध घ्यावा की याच्या मागे कोण कोण आहे, एकटा दाऊद आहे का त्याच्या मागे कुठली अजून फिल्डिंग आहे आणि कोणी त्याला मदत केलेली आहे.
पोलीस म्हणते की कुत्र्यांनी शवावरती हल्ला करून काय ते कुतरलेलं आहे, ते बद्दल जरा सविस्तर.
माझ्याकडे ते फोटोज आहेत, तुम्हाला जर का ते फोटोज पाहायचे असतील तर मी तुम्हाला जरूर ते फोटोज देईन. मुलीचा पूर्ण देह त्याच्यामध्ये दिसतोय, पूर्ण देहावरती जर कुत्र्यालाच खायचं होतं तर त्याने देहाचे लचके तोडले असते, त्याने चेहऱ्याचेच लचके का हो तोडले? याचा अर्थ किती क्रूरता असावी त्या माणसामध्ये की तिचा चेहरा इतका विद्रूप केलाय की कोणीही तो फोटो बघितला तर त्याचं निश्चित हृदय खूप हलेल. खूप वाईट परिस्थितीमध्ये तिचा मृतदेह.
दाऊद शेखला वाचवण्यासाठी कोणी राजकीय शक्ती त्याला पाठिंबा देते का असं तुम्हाला वाटतं?
जर 2019मध्ये तो जर का वाचलेला आहे तर निश्चित त्यावेळेस पण त्याला कोणीतरी मदत केली होती आणि आत्ता जर का कोणी त्याला मदत करण्याचा प्रयत्न जरी केला तर आम्ही त्याला सोडणार नाही आहोत, कारण आता समाजही सोडणार नाही आहे. Vishwa Hindu Parishad तर बिलकुल नाही, आमच्या मातृशक्ती तर कम्प्लिटली त्या केसच्या मागे आम्ही पूर्णपणे आहोत, त्या कुटुंबाच्या बरोबर आम्ही आहोत. आत्ताही आम्ही तिथून जाऊन आलो आहोत, आम्ही कम्प्लिटली त्यांच्यासोबत आहोत आणि तिथला समाज देखील हे बिलकुल सहन करणार नाही.
अशा घटना वारंवार घडत आहेत, पण सरकार फक्त लाडकी बहीण लाडक्या भाऊ योजनेमागे लागलेलं आहे. सरकारचं नेमकी चुकतंय का?
हां, म्हणजे आम्ही पण या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून हेच सांगणार आहे, जर मुलगी वाचली तरच ते आपण लाडली बहीण योजना खऱ्या अर्थाने सक्सेसफुल होईल.